अबोलीच्या फुलाचा गजरा करायचा. या दिवसामध्ये अबोलीचे फुलं भरपूर येतात. याचा गजरा करणं पण काही कठीण नाही आहे. याची जी हे आहे फुलाचं देठ, तर हा खूप बारीक आहे, त्याच्यामुळे लवकर तुटतो आणि सुईतून ओवणं याला शक्य नाही, कारण हा बारीक आहे खूप. तर गाठ पाडून गजरा करायचा आहे, त्याच्यासाठी धागा लागणार आहे. या पद्धतीचा जाड धागा घ्यायचा. बारीक जी रील असते त्याचा धागा जर वापरला तर तो जे फुलं आहे ते तुटतात. तर गजरा करताना केव्हा आपण या पद्धतीचा धागा घ्यायचा आहे. गाठ पाडून गजरा, गजऱ्याचे बरेच प्रकार आहेत, तर मी करणार आहे गाठ पाडून गजरा. दोन फुलं या पद्धतीने असे पकडायचे. कुंदाच्या फुलाचा गजरा केलेला होता मी, तर तो तुम्ही पाहू शकता, मागे आहे आपल्या चॅनलवर. या पद्धतीने करायचं. त्यानंतर इथे असं असं क्रॉस आला पाहिजे, ते या फुलामधून काढून घ्यायचं. ही पहिलीच गाठ आहे, त्याच्यामुळे निघण्याची शक्यता असते. तर हा जो उरलेला धागा आहे याने थोडी गाठ पॅक पक्की करून घ्यायची, म्हणजे मग ते गजरा निसटत नाही. आता दुसरे फुलं जेव्हा घेतलं जाईल, आता बऱ्याच वेळा असं होतं की इथे फुल आहे, दुसरे फुलं इथे घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अंतर हे वाढतं, तर अंतर पण वाढत नाही आणि गजरा पण व्यवस्थित दिसतो. तर घेताना दोन्ही फुलं या पद्धतीने घ्यायची एकमेकाच्या विरुद्ध. एकदा या फुलाकडून धागा घ्यायचा, एकदा या फुलाकडून घ्यायचा. घेतल्यानंतर परत क्रॉस करायचा असं आणि असं याच्यामधून टाकायचं. आता टाकल्यानंतर इथे एकदम पॅक नाही करायचं. हे जर पॅक केलं तर याच्यामध्ये जे अंतर आहे ते जास्त राहतं, हे खूप पॅक नाही करायचं. आता हे जे दोन फुलं आहे हे असे गोल फिरवायचे या फुलाकडे. गोल फिरवल्यानंतर ते आपोआपच जवळही येतात आणि पॅक पण होत जातात आणि तुटत पण नाही. या पद्धतीने ते जवळ पण येतात. आता परत दुसरे त्याच पद्धतीने फुलं ठेवताना शक्यतो जवळच ठेवायचे, जास्त लांब नाही ठेवायचे. म्हणजे असं गोल फिरवल्यानंतर पण खूप नाही येत, त्याच्या ज्या आड्या आहे त्या कंप्लीट झाल्या की ते तोपर्यंतच येतात ते. तर हे फुलं ठेवताना शक्यतोवर जवळच ठेवायचे आणि त्याला असं गोल फिरवायचं. गोल फिरवल्यानंतर ते आणखीन जवळ येतात आणि गजरा आपला दाट दिसतो, तुटत नाही. याच्यात जे हे आहे देठ आहे याचे हे तुटत नाही या पद्धतीने केल्यानंतर.
याच्यामध्ये मिक्स फुलं पण टाकू शकता तुम्ही, एक कुंदाचे फुलं आणि अबोलीचे फुलं हे मिक्स टाकले की त्याचा पण गजरा चांगला होतो आणि दिसायला पण तोही सुंदर दिसतो. पण मी अबोलीच्या फुलाचा, कुंदाच्या फुलाचा गजरा टाकलेला आहे चॅनलवर, तर अबोलीच्या फुलाचा गजरा स्पेशलच करून दाखवणार आहे, मिक्स नाही करणार. या पद्धतीने गोल फिरवला, एकही फुल तुटत नाही. एकदा या फुलाकडून घ्यायचा आणि एकदा या फुलाकडून, परत त्याला अगदी हलक्या हाताने, अलगद, खूप असं एकदम ओढायचं नाही, हलक्या हाताने असं इकडे इकडे फिरवलं की ते या फुलाच्या जवळ येऊन जातं, जास्त अंतर त्याच्यामध्ये पडत नाही. जेवढा हवा तेवढा गजरा करू शकतो आपण आणि दाट होतो हा गजरा, पातळ दिसत नाही. आणि या गाठी आहे ह्या पण शक्य होईल तेवढ्या शेजारी घ्यायच्या, कारण फुलं सुकल्यानंतर ती गाठ आहे ती लांब होतो धागा त्याचा, तर त्याच्यामुळे ताजे फुलं असतात गजरा करायच्या वेळेस, तर शक्य होतील तेवढे ज्या गाठी आहे त्या शेजारी घ्यायच्या. आणि धागा पूर्ण गजरा होईपर्यंत तोडायचाच नाही, कारण कमी जास्त होऊ शकतो. गजरा झाल्यानंतर जेवढा धागा लागेल आपल्याला तेवढा ठेवायचा आणि बाकीचा तोडून घ्यायचा. तर या पद्धतीने हा गजरा कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुंदाच्या फुलाचा गजरा आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे एक, तर तो तुम्ही पाहू शकता. आणि हा गजरा करून पहा, आता संक्रांत जवळ येते तर. तर भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.